सुंदर दिसते. ही साडी मला यांनी घेऊन दिली होती. तर ही साडी मला यांनी घेऊन दिलेली आहे. तर ही साडी मला आत्ता आईनं दिवाळीच्या वेळेला घेतलेली आहे. ही साडी पण मला पप्पांनी घेतली होती. तर नमस्कार मंडळी, मी मितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. गेली बरेच दिवस झाला आता ब्लॉग काही आलेला नाही आणि मदर्स डे झाला, तर आम्ही अगदी साध्या पद्धतीनं मदर्स डे सेलिब्रेट केला, त्यामुळं काही त्याचा ब्लॉग वगैरे काही बनवला नाही. तर चला, आज थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आजचा ब्लॉग कुठल्या विषयावर आहे तो. तर आजचा विषय, मी आज तुम्हा सगळ्यांना माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. तर आज मी जे दाखवणार आहे ते तुम्हाला काठपदर साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे माझ्याजवळचं. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता मी पटापट तुम तुमच्याबरोबर माझ्या साड्यांचं कलेक्शन शेअर करते. तर बघा, सुरुवातीला ही जी साडी आहे ऑरेंज कलरची आणि गोल्डन कलरची यावर याचे काठ आहेत आणि पिंक कलरची त्यावर फ्लावर्स आहेत आणि पानं वगैरे अशी सुंदर अशी डिझाईन आहे. तर बघू शकता, ही साडी घेतली आईने घेतली माझ्या. तर खूप छान आहे आणि खूप सॉफ्ट आहे. तर मी बऱ्याचदा वेअरसुद्धा केली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मला वाटते काठपदरमध्ये ही सुरुवात म्हणजे ही इथूनच मी चालू केली काठपदर साडी घ्यायला. तर हा आहे चिंतामणी कलर आहे हा, म्हणजे हा आकाशी आणि चिंतामणी कलरचे याचे काठ आहेत. तर ही पण अगदी सॉफ्ट आहे साडी, खूप म्हणजे खूप सॉफ्ट आहे, घालायला अगदी नेसायला अगदी कम्फर्टेबल पण आहे. आपण पूर्ण दिवस जरी वेअर केली तरीही सुद्धा घालू शकतो. आणि त्याचा हा जो आहे तो चिंतामणी कलरचा याचा पदर आहे. तर खूप सुंदर साडी आहे ही पण. तर ही साडी मला तीन चार म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी आईने घेतली होती दिवाळीच्या वेळेला. तर ही सुद्धा खूप खूप वेळा मी वेअर केली आहे. तर खूप छान आहे ही पण साडी. तर आता ही साडी ही साडी मला घेतली यांनी. तर या साडीमध्ये ना पिंक कलर आहे साडीचा आणि ग्रीन कलरचे याचे काठ आहेत आणि पूर्ण साडीवर अशी डिझाईन आहे आणि त्यावरती स्टोन आहे, पण काठावर सुद्धा आणि पूर्ण साडीमध्ये सुद्धा. आणि हा असा ग्रीन कलरचा आहे याचा पदर, बघू शकते. तर हा असा आहे त्याचा पदर साडीचा. तर ही साडीसुद्धा खूप छान आहे आणि खूप सुंदर, आणि याचं कापड जे आहे ते खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट. त्यामुळं मी मी हे सॉफ्ट पाहूनच खरं तर मी ही साडी घेतली होती. एक तर कलर कॉम्बिनेशन याचं खूप सुंदर आहे, पिंक आणि ग्रीन कलरचं, तर त्यामुळं ही साडी मी तिथं घेतली होती. तर ही साडी मला यांनी घेऊन दिलेली आहे.
आता हा हा आहे डार्क ग्रीन कलर. तर बघू शकते, ही पण मला साडी खूप जास्त आवडते. जेवढ्या सॉफ्ट साड्या असतील तेवढ्या मला म्हणजे खूप आवडतात. आणि या साडीचं याचे काठ आहेत गोल्डन कलरचे आणि यामध्ये पिंक आणि ऑरेंज कलरचे फुलांची थोडीशी डिझाईन आहे आणि मध्ये हे, हे पूर्ण गोल्डन कलरचे फ्लावर्स आहेत. तर बघू शकता सुंदर अशी डिझाईन आहे यावर सुद्धा. आणि याचा जो पदर आहे ना तो चॉकलेटी कलरचा आहे. तर असा चॉकलेटी कलरमध्ये याचा पदर आहे. तर खूप सुंदर दिसते ही पण साडी. तुम्ही पाहिली असेल, मी ब्लॉगमध्ये I think wear केलेली आहे कुठल्या तरी. तर ही पण साडी खूप छान दिसते आणि मला ही साडी आईने घेतली माझ्या कार्यक्रम होता त्यावेळेला. तर ही साडी ना खूप खूप छान कलर आहे याचा, या साडीचा. आणि या साडीवर कॉपर कलरचे काठ आहेत साडीचे आणि त्यावर पिंक कलर आणि ब्लू कलरचे फ्लावर्सची डिझाईन आहे साडीवरती. आणि याचा जो पदर आहे ना तो सुद्धा खूप सुंदर आहे. तर बघू शकता असा कॉपरमध्ये कॉपर कलरमध्ये पदर आहे या साडीचा. आणि ही साडी खूप सॉफ्ट आहे आणि याचं कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. तर ही साडी मला आत्ता आईनं दिवाळीच्या वेळेला घेतलेली आहे. तर ही साडी ही साडी खरं तर म्हणजे खूप खूप वर्षांची आहे, खूप वर्ष झाले या साडीला घेऊन. तर ही साडी मला घेतली यांनी. आणि हा आहे पीच कलर आहे साडीचा, पीच कलर आहे आणि ब्रा गोल्डन आणि ब्राऊन कलरचे काठ आहेत साडीचे. पदर आहे याचा ब्राऊन कलरचा. तर ही साडी यांनी मला दिरांच्या लग्नामध्ये घेतली होती वेअर करण्यासाठी. तर याचा सुद्धा कापड जे आहे ते खूप सॉफ्ट आहे आणि यावर फुलांची डिझाईन आहे, खालच्या बाजूनं डिझाईन आहे आणि धाग्याचं वर्क आहे यावर केलेलं. आणि छान सुंदर असे फुलं आहेत, त्यावर ग्रीन कलरचे सुद्धा फ्लावर्स आहेत. तर खूप सुंदर आहे ही पण साडी. आणि काठ जे आहे ते पण ब्राऊन कलरचे आहेत साडीचे.
आता ही येलो, ही पण तुम्ही पाहिलीच असेल, मी गुढीला सुद्धा नेसवली होती. तर ही साडी येलो आणि रेड कलर कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि ही साडी मी आपले हळदीचं वगैरे फंक्शन राहतात आपल्याकडं, तर त्यावेळेला वेअर करण्यासाठी स्पेशली त्यासाठीच साडी घेतली होती मी. तर या साडीचं सुद्धा कापड जे आहे ना तर ते खूप सॉफ्ट आहे. मी खूप वेळा वेअर सुद्धा केली आहे आणि त्यावर पूर्ण स्टोन स्टोनमध्ये वर्क आहे आणि पदर जो आहे तो सुद्धा रेड कलरचा आहे, पाहू शकताय. आणि त्या पदरावर सुद्धा पूर्ण पदरावर आणि साडीच्या काठ जे आहे त्यावर स्टोन वर्क आहे, खूप सुंदर. आणि ही साडी वेअर केल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसते. ही साडी मला यांनी घेऊन दिली, तर खूप छान आहे साडी. आणि कलर कॉम्बिनेशन रेड आणि येलो तर सुंदर दिसतच. आता ही साडी हां पोपटी कलर आणि रेड काठ त्याची, तर हे सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि या साडीवर म्हणजे आतमध्ये कुठंच डिझाईन वगैरे किंवा काहीच नाही आहे, फक्त पदर जो आहे या साडीचा तो रेड कलरचा आहे आणि छान फुलांची वगैरे डिझाईन आहे काठावर, मोराची वगैरे डिझाईन आहे काठावरती. तर खूप सुंदर आहे ही साडी. आणि ही साडी मला यांनी घेतली आहे संक्रांतीला. आमच्याकडं ब्लॅक कलरचं नाही घालत, त्यामुळं मग मी कलरफुल साडी घेते. तर मी ही साडी घेतली होती. या साडीचं सुद्धा कापड जे आहे तर ते खूप सॉफ्ट आहे. त्यानंतर ही साडी तर अबोली आणि ब्लू कलर असं असं कलर कॉम्बिनेशन आहे या साडीचं. आणि यावर गोल्डन कलरचे फ्लावर्स डिझाईन आहे पूर्ण साडीवर. आणि याचा पदर जो आहे तो पदर आहे ब्लू कलरचा काठासारखाच आणि त्यावरती मोराची वगैरे डिझाईन आहे. तर खूप छान आहे ही साडी, म्हणजे कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे या साडीचं पण. कापड अगदी सॉफ्ट आहे, कापड पण खूप छान आहे. आणि ही साडी मला पप्पांनी घेतली आहे माझ्या. मी म्हणजे यापैकी बऱ्याच साड्या फक्त एक वेळेला दोन वेळेला फक्त वेअर केलेल्या आहेत. तर त्यानंतर ही साडी, तर ही पण साडी खूप छान आहे. ब्लू कलर आहे आणि त्याचे हिरव्या कलरचे काठ आहेत, ग्रीन आणि ब्लू असा कलर आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक साड्यांचा कलर थोडाफार वेगळा दिसत असेल, पण ब्लू आणि ग्रीन कलर असं कलर कॉम्बिनेशन आहे या साडीचं. आणि याचा जो पदर आहे तर तो असा ग्रीन कलरचा आहे. खूप छान दिसते ही पण साडी, मी वेअर केली आहे बऱ्याचदा. आणि या साडीचं कापड आहे ते पण खूप सॉफ्ट आहे. तर ही साडी घेतली आहे मला माझ्या भाचीच्या लग्नामध्ये, माझ्या मोठ्या नणंद आहेत त्यांनी. तर खूप छान आहे. या पण साडीचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. परत तोच कलर ग्रीन आणि ब्लू. तर बघू शकताय ही पण साडी खूप सुंदर आहे. आणि पोपटी कलर आहे आणि काठ जे आहेत या साडीचे तर ते ब्लू कलरचे आहेत आणि गोल्डन कलरचे. तर अशी आहे ही साडी, तर बघू शकता. आणि याचा जो पदर आहे तो ब्लू कलरचा आहे, खूप सुंदर आहे. आतमध्ये थोडी थोडी अशी गोल्डन कलरची डिझाईन आहे साडीमध्ये, पूर्ण साडीमध्ये आहे. आणि त्याचा याचा जो पदर आहे तो ब्लू कलरचा आहे आणि खूप सॉफ्ट आहे ही पण साडी. तर ही पण साडी पप्पांनी घेतली आहे. मी खूप कमी साड्या घेतल्यात, म्हणजे मी शक्यतो वेअर करत नाही, त्यामुळं मी जास्त घेत पण नाही. आणि गावाकडे गेलं की पप्पा गेलं की घेतातच, तर त्यामुळं बऱ्याच साड्या ज्या आहेत. आणि मध्ये मध्ये खूप ट्रेंड आला होता काठपदर साड्यांचा, तर त्यामुळं काठपदर साड्या भरपूर झाल्यात. तर ही बघा, ही पण साडी खूप सुंदर आहे. या पूर्ण साडीमध्ये ना कॉपर कॉपर कलरचे पूर्ण डिझाईन आहे या साडीमध्ये आणि काठ सुद्धा कॉपर कलरचे, ग्रीन आणि कॉपर कलर. आणि हा बघू शकताय, म्हणजे कलर कॉम्बिनेशन खूप सुद्धा खूप सुंदर आहे. आणि ही साडीचा कापड जे आहे ना तर ते खूपच खूप सॉफ्ट आहे. तर ही साडी जी आहे ना मला आमच्या ज्या शेजारी काकू राहत होत्या तर त्यांच्याकडे त्यांच्याकडे मी गेली होती, तर त्यावेळेला त्या काकूंनी ही साडी मला गिफ्ट केली होती. तर ही सुद्धा साडी खूप छान आहे, मी वेअर केली आहे, तुम्ही पाहिली असेल. कापड सुद्धा आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहे. नंतर हा तर हा कलर आहे मोरपंखी कलर आणि याचे काठ आहेत गोल्डन कलरचे आणि ऑरेंज कलर. तर असे आहेत काठ या साडीचे. तर खूप सुंदर आहे ही पण साडी, पूर्ण साडीवर प्रिंटेड अशी गोल्डन कलरची फुलांची डिझाईन आहे साडीवरती. आणि कापड जे आहे तर तुम्ही पहा, तुम्ही तुम्हाला आता मला माहीत नाही कॅमेरामध्ये दिसते की नाही, तर कापड खूप शाईन शायनिंग आहे याचं, खूप शायनिंग मारते. तर खूप सुंदर आहे ही पण साडी. आणि या साडीचा जो पदर आहे ना तो आहे ऑरेंज कलरचा.
बघू शकते, खूप खूप सॉफ्ट आहे साडी ही पण आणि खूप सुंदर आहे. वेअर केल्याच्या नंतर खूप खूप सुंदर दिसते. तर ही साडी पण मला पप्पांनी घेतली होती. आणि ही साडी तर याचं याचं कापड आहे ना, या साडीचं ही काठपदरमध्ये नाही आहे ना, थोडंसं वेगळंच पॅटर्न आहे हे. आणि पूर्ण साडीवर खडी वर्क आहे आणि रेड काठ आहे आणि कॉपरमध्येच याचे पण जे कलर आहे तो कॉपर कलरच आहे, कॉपरमध्ये आणि रेड कलरचे काठ आहेत आणि पूर्ण साडीमध्ये असे स्टोन वर्क आहे पूर्ण साडीमध्ये. आणि पदरसुद्धा खूप छान आहे, असं रेड कलरचा पदर आहे, पाहू शकताय, सुंदर दिसते ही पण. आता मी वेअर केली तर खूप सुंदर दिसत होती. तर ही साडी मला भाच्याच्या लग्नामध्ये मोठ्या नंदेने घेतलेली आहे, सुंदर आहे ही पण साडी. आणि ही साडी आहे जी मी आत्ता गावाकडे गेली होती ना, आत्ता माझ्या भाचीचं लग्न झालं तर त्या लग्नामध्ये ही माझ्या छोट्या नणंद ज्या आहेत त्यांनी मला ही साडी घेतली आहे. तर खूप छान आहे ही पण साडी, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, पिस्ता कलर आणि रेड कलर असं कलर कॉम्बिनेशन आहे. तर याचा सुद्धा मी खोललीच नव्हती, मी आणल्या आत्ताच आणली तर त्यामुळं तशीच होती ती साडी. तर या साडीचा जो पदर आहे तो रेड कलरचा आहे साडी आणि कापडसुद्धा खूप सॉफ्ट आहे साडीचं आणि पदर आहे तो रेड कलरचा आहे. तर कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकते, सुंदर दिसते खूप साडी. तर मंडळी, तर माझ्या गोड गोड ताईंनो, तर आजच्या ह्या मी ज्या काठपदर साड्या आहेत तर त्याचं कलेक्शन तुमच्याबरोबर शेअर करते, म्हणजे कर केलेलं आहे. तर बाकी ज्या सिंथेटिक किंवा डिझायनर अशा ज्या कुठल्या साड्या आहेत किंवा कॉटनमध्ये, तर त्याचा मी ब्लॉग दुसरा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते, कारण की खूप मोठा होऊन जाईल हा ब्लॉग. तर तुम्हाला माझ्या साड्या कुठल्या आवडल्या ते नक्की सांगा आणि कशा वाटल्या ते पण सांगा. तर चला व्हिडिओला याच ठिकाणी मी एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.